काय बे, कुत्रे हिंडू राहिलाय कुत्र्यासारखा? कुठे जाणार की तुझे बाप कुठे गेला रे बे?
काय बाबा, असं का बोलता माझ्या बापाले? मा बाबा तुमच्यापेक्षा मोठा आहे ना. तुम्हाला काही वयाची आट राहू द्या ना. काय जनाची तर मनाची लाज ठेवा. मग आपल्या लहान पोराशी असं बोलता का?
काय बोललो बे तुझ्या बापाले? माया लंगोटे यार होय ना तो, पहिल्यापासून माझ्या शाळेमध्येच राहायचं ना. कोणाला काही सांगायचा, मी आज त्याला सोडवायचो मास्तर कोण लाय बप बपकोयची मास्तर त्याले. काय चाली करतो का तू बी? तुला बी सटके देईन मी.
जाऊ द्या ना काका, मला जायचं शाळेत, वेळ टाइम हो राहिला ना बे. ते शाळेत जायला मास्तर मला बमकूतीन, तुम्ही बमकुशान, मग माझा तर राडाच झाला बाबा.
पहिले जर असं बोललं असता बे तर कायला एवढं पंचायती केल्या असत्या म्या. जाय बे शाळेत जाय, टुकार चाळे करू नको, जाय जाय बे जाय.
जातो ना, पाहतो ना तुमच्या पोराले शाळेत कसा बपकितो त्याला धरून.
मी हेच तर म्हणत होतो बेट्या, तुला बापाने काही शिकवलं नाही, वळण चांगलं लावलं नाही बेट्या. तेच साठी मी तेच सांगत होतो, तो हा बाप बी तसंच नकारा करायचा आणि तो बी तसंच निघला बे.
अरे काका, हे कलयुग आहे कलयुग, असंच चालतंय इथे. आता इथे लोकच असे झाले, आता कोणाला दया माया नाही इथे. आता लहान पोर लहान मोठ्याची चाकरी नाही, काय नाही, कोणाचंच काय नाही आता. हे कलयुग आहे मामा.
कैसे होईन रे पिढीचे बे? असे तू करायला लागले, सारेच पोरं असे करायला लागले तर कस काय जग पुढे जाईल रे? अरे चांगले जनाची तर मनाची तर लाज ठेवा बेट्या.
तुम्ही बी आपले काम करा बाबा, मला बी जाऊन द्या बाबा. काका, तुम्ही बी तुमले काम पहा, मग आपलं लय काम आहे माझ्या माग. आता इथून पुढे नाही बोलणार बा.
अरे पहिलेच अशी झक मारली असती तर कशाला काय बोललो असतो बे मी तुझ्या बापाला बी न तुले बी. जाय नीट शाळेत जाय बघ.